नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज आपण बनवणार आहे खेकडे, ते पण आपल्या गावरान पद्धतीमध्ये. तर चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करू. पहिले तर आपण एक प्लेट घेऊ आणि त्याच्यामध्ये आपले जे खेकडे आहेत ना, बघा किती मोठे असे खेकडे आहेत, ते आपण आता त्याचे नांगे वगैरे पूर्ण असं साफ करून घेणार आहे. तर पटापट चला तर आपण आता ते साफ करून घेऊ. मस्तपैकी आपण साफ करून घेतले आणि ते आता एका ताटामध्ये अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे खेकडे एका बाजूला केले आणि त्याचे नांगे वगैरे ते एक बाजूला केले. आता त्याचे नांगे आहेत ते आपण या तव्यावरती भाजून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते कुटता येतील. ते चावताना आपल्या दातात अडकतात, त्याच्यामुळे ते कुटून घ्यावं लागतं. तवा गरम होतोय तोवर आपण आता लसूण वगैरे सोलून घेऊ आणि ते एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. चला तर आपण आता जे नांगे आहेत ते आता भाजून घेऊ तव्यावरती. मस्तपैकी आपले भाजून झालेले आहेत ते आता आपण फेडू आणि आपल्याकडे कुटण्यासाठी कुठे आहे तर त्याच्यामध्ये ते खेकडे वगैरे टाकून ते कुटून घेऊ. ते अशा प्रकारे एकदम बारीक बारीक करायचं आहे. पूर्ण बारीक झाल्यानंतर ते एका ताटामध्ये पहिले तर काढून घेऊ आणि त्याच्यानंतर आपला जो घरचा मसाला आहे कांदा आणि लसूणचा, तो आपण तयार करून घेऊ. तो पण मस्त तयार झालेला आहे, तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर त्याच्यात जे खेकड्याचे वरचं कवटं आहे ते आपण काढून घेऊ आणि पटापट साफ करून घेऊ. मस्तपैकी आपण आता पटापट साफ करून घेऊ.
चला तर आपण सर्व साफ करून घेतलं आणि आता आपण मीठ मसाला बाजूला काढून घेऊ. आणि जे खेकड्याचं आपण जे नांगे वगैरे कुठले होते ते पण आता धुवून घेऊ. आपलं सर्व मटेरियल रेडी आहे. आपण आता लगेच भाजी बनवायला सुरुवात करू. पहिले तर आपण तेल टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला बनवायला होता तो टाकून आणि थोडंसं भाजून घेऊ. भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे मीठ मसाला काढलेला होता ते काढून घेऊ आणि ते पण थोडंसं भाजून घेऊ. आणि नंतर जे आपण खेकडे साफ केलेले आहेत ते आपण त्याच्यात टाकू आणि भाजी थोडीशी अजून भाजून घेऊ. हे सर्व झाल्यानंतर आपण जो खेकड्याचं नांगे वगैरे कुठले होते त्याचं आपण धुवून घेतले होते ते आपण टाकणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून आणि पूर्ण अशी भाजी गरम करायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.